आवाज जनतेचा लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय मी पुरानगरचा सरपंच रावसाहेब साहेब कडिले मी असं सांगू शक इच्छितो की रविवारी आमच्या गावात प्राजक्ता तनपुरेची रॅली आली होती आणि इथं आमच्या गावात रविवारी बाजार भरतो खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरतो आता त्यांनी काय केलं सगळे खोटे आरोप केले आमच्यावर कारण की इथं सगळ्या गावचे शेतकरी बाजारात भाजीपाला घेऊन येतात भाजीपाला घेऊन त्याला डोक्यावर घेतलं आणि आमच्या भाजीपाल्याचं एवढं नुकसान केलं आणि त्यां तेच आमच्यावर आरोप असा करतात का आमचे पंच घेतले आमच्या गाडीत टाकले आम्हाला काय करायचं आमचं आमचा जो राजकारण आम्ही असं खोटं नाटक कधीच करीत नाही आमच्या गा आम्हाला पहिल्यापासून आमच्या साहेबांची कर आम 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 सा अशी शिकवणे आपल्याला भांडणं वगैरे कोणास करायचे नाही आपल्याला लोकशाही पद्धतीने राजकारण किंवा लोकशाही पद्धतीने इलेक्शन काढवायचं आहे त्यांनी खोटेनाटे आरोप केले कारण की इथं पोलीस होते तसं जर काय केलं असतं तर इथं पोलिसांनी आमच्या पोरांना लगेच ताब्यात घेतलं असतं आणि हे सगळं आमचं इथं सगळं काही वेगळं वातावरण त्यांनी तयार केलं आणि आमच्यावर मु खोटे नाटे आरोप केले त्यांनी आमच्या भाजीपाल्याचं शेतकऱ्यांचं नुकसान केलं त्यांना पराभव दिसतोय समोर आमच्याकडं लोकं जास्त येतं आमचे साहेब रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून लोकांची सेवा करतात हे त्यांना आता खपत नाही आणि आमचा विजय निश्चित दिसतोय म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू ढ ढासळली म्हणून खोटे नाटे आरोप पाहिल्यापासून करतात त्याच्यात आमच्या गावातले काही जे दोन चार टक्के विरोधक येतं दोन तीन टक्के ते त्यांना साथ देतात ते त्यांना भडकावतात साहेबांबद्दल वेगळं काहीतरी सांगतात पण हे सगळं चुकीचं आहे सगळे खोटे नाटे आरोप आहेत त्यांचा पराभव समोर दिसतोय म्हणून ते आता काहीतरी आरोप करायचे म्हणून आरोप करतात आमचं राजकारण एकदम शुद्ध आहे आणि आम आम्ही पण गावचं सरपंच आहे मी सुद्धा आमच्या मुलांना किंवा पोरांना सांगा सगळ्यांना सांगत असतो की आपल्याला भांडणं करून किंवा कोणाला त्रास देऊन आपल्याला इलेक्शन घडवायचं नाही आपल्याला लोकशाही पद्धतीने आपल्याला लोकांचा विश्वास कारण का ते, आम आम की आम्ही प्रत्येक गावात जातो एवढी साथ आहे आम्हाला का आमचा विजय हा निश्चित आहे म्हणून त्यांच्या पाया खालची वारू ढळली आणि आम्ही जर काही जर त्यांचे पंचे किंवा त्यांना गाडीतून ते म्हणतात आमच्या गाडी आमच्या ड्रायव्हरला गाडीतून तर इथं पोलीस होते ना समोर तर पोलिसांनी आमचं फॉरनला अटक केली असतील लगेच पण तसा काहीही प्रकार घडला नाही आणि हे खोटे नाटो आरोप करतात त्यांचा पराभव समोर त्यांचा दिसतोय म्हणून हे खोटे नाटे आरोप करतात एवढे बोलून माझे जो शब्द संपवतो नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा